मी सुद्धा माझ्या पातळीवरती म्हणले प्रयत्न करतो म्हणले.
सगळी साखळीच आहे त्यांची.
हा, साखळी.
साखळी साखळी.
पूर्ण अशी चैन आहे ती.
हम्म.
सर, मीडियासमोर प्रत्यक्ष येतात, काँग्रेस दोन्ही येतात, दोन्ही राष्ट्रवादी येतात, बीजेपीवर येतात, सगळे येतात, पण शेवटी गेले की सगळे एकाच माळेचे मणी.
सगळे सगळे एक. मी एक बोलू का आता?
प्रत्येकाच्या सर, प्रत्येकाच्या बुडाखाली अंधार आहे.
मी माझ्या त्या डिबेट बाईटमध्ये पण बोललोय की हे सगळे प्रस्थापित जे आहेत हे सगळे मिलीभगत आहे, हे गोरगरिबाचे नाहीत.
हां. हो.
सर्वसामान्यांसाठी हे आवाज उठवणार नाही, त्यांना काही घेणदेण नाहीये. फक्त मीडियाचा ट्रोल करतील, त्यांचं स्वतःचा विषय साधला की ते मोकळे झाले, त्यांना काही घेणदेण नाही.
हम्म.
आताही आपल्या प्रकरणावरती प्रकरण आहे आत्महत्येचं, हे सगळ्यात पहिलं आत्महत्याच झाली आहे हे डिक्लेअर मी बोललो, नंतर हे बाकीच्यांनी कालवा चालू केला त्याच्यामध्ये.
हां.
कारण आम्ही आमच्याही घरामध्ये डॉक्टर वगैरे आहेत ना, आम्हाला बी त्यातला काही स्टडी आहे थोडाफार. तर हे चुकीचं गोष्ट. माझे चांगले मित्र आहेत डॉक्टरमध्ये, आणि ते म्हणले की हे नाही, हे 100% घात आहे.
हम्म.
हे काय जी मुलगी 3 महिन्यापूर्वी जर अर्ज दाखल करते DYSPला किंवा जर परत ती RTI टाकते, तर ती मुलगी कशाला आत्महत्या करेल?
RTI टाकतो समजा.
RTI टाकणारी मुलगी आत्महत्या नाही करू शकत अजिबात.
अहो सर, इव्हन 2 दिवसापूर्वी सांगितलं आहे, माझं OBC certificate दाखल करा, कास्ट सर्टिफिकेट, काउन्सिलिंग येणार आहे.
हां हां हां.
तिनं खरेदी केली सर दिवाळीची पूर्ण, वडिलांना, चुलत्या सगळ्यांना ड्रेस खरेदी केली.
मग नाही नाही. आणि आता काय झालं मी तुम्हाला एक सांगतो, प्रकरण झालं आपलं, परंतु याच्यावरती परत दुसरा श्रेयवाद आणि दुसरेच पोळ्या भाजायला निघालेत.
हम्म.
ते तसंच असतं ना.
प्रकरण कोणी काय केलंय ना त्या विषयावरती बोला फक्त. आता काय करतात, काय काय भांडवल करतात त्या गोष्टीचं लगेच. मग ते लिंबाळकराचं कुठं रेकॉर्डच काढायचं, डॉक्युमेंटच काढायचं, तुझं कारखाना. रिअल मुद्दा आमच्या मुद्द्यावरती बोला, आम्हाला न्याय द्या, ह्या भूमिकेत तुम्ही पण राहा.
पण कारखान्याच्या नावाने संबंधच काय आता?
हो हो.
त्याचा कारखाना असो, त्याचं काय असो, ज्यावेळेला ते आरोपी डिक्लेअर होते तेव्हा बघू.
हम्म.
लोक आता काय करतात, जातीय ते निर्माण कसा होईल, बरोबर ना, श्रेयवाद कसा उभा राहील, हे न होता आम्हाला आमच्या लेकीचा जीव कसा घेतला गेला.
आता ते काल महाराष्ट्र महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष चालते लेडीज
हां,
आल्या, तुम्ही कशाला तुम्ही करता इथं झुकेगा नाही साला आणि गटला कसाला, आणि त्यांचे डायलॉग चालू आहे.
कोण कोण आलतं, कोण आलतं?
इथं आले नाही तिकडं ती कोण?
इथं काल आलते आपत्ती.
कोण?
हां.
नाही नाही, अशा लोकांना थारा पण देऊ नका, मी तुम्हाला सांगतो. कारण ते काय होतं, स्टंटबाजी करायची काहीतरी.
संध्याताई हे 1.25 लाख आहे, संध्या 1.25 लाख आहे.
हां, कोण आहे ते?
काल आलेली संध्या 1.25 लाख आहे, महाराष्ट्र महिला काँग्रेस प्रदेश अध्यक्ष आहे ती.
हां हां.
इथं झुके ती पुढे झुकेगा नाही साला असे माणूस पाठीमागे तिच्या मागे लेडीज होत्या, ते लगेच साला तुम्ही आलाय कशाला, घटना कोणती आहे, तुम्ही करताय काय?
काय झालंय महाराष्ट्रातलं तुम्हाला एक सांगतो, मी मगाशी बोलता बोलताय नाही का ते काका बोलले मागून, नाही मीडियाने बरं झालं, मीडियाने जेवढं चांगलं केलं तेवढं मीडियाने वाटोळं पण लय जास्त केलेलं आहे.
ते तर आहेच ना.
मीडिया काय करते तुम्हाला दाखवते पण प्रेझेंट चांगलं करते, परंतु त्याच माध्यमातून काय करतात, एक एक आपल्या प्रसिद्धीसाठी प्रकरण एक असतं आणि त्या विषयामध्ये अनेक वेगवेगळे विषय काढायचे आणि त्याला अनेक ठिकाणी ब्लॅकमेल करा कसं करता येईल, हा धंदा जरा जास्त चालू आहे.
बरोबर.